राज्यात भाजप स्वबळावर लढणार असा खळबळजनक दावा शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी केला. आव्हाडांच्या या विधानानं राज्याच्या राजकारणात मात्र खळबळ उडाली आहे. नागपूरमध्ये भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीत हे धोरण ठरल्याचा दावाही आव्हाडांनी केला. ज्यांना भाजपसोबत निवडणूक लढवायची आहे त्यांनी कमळावर निवडणूक लढवावी असं ठरवण्यात आल्याचं आव्हाडांनी म्हटलेलं आहे. तर ज्यांच्यावर आरोप किंवा डाग आहेत त्यांना सोबत न घेण्याचंही ठरलं असा दावाही आव्हाडांनी केलाय. तर भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी मात्र आव्हाडांचा हा दावा फेटाळून लावलाय.
म्हणताय की भाजप एकटी लढणार लोकसभा.
असा माझा अंदाज आहे.
सविस्तर.
कारण का जे उर्वरित लोकसभेचे महाराष्ट्रातले खासदार आहेत, हा प्रत्येकजण ह्या प्रयत्नात आहे की आपल्याला कमळ निशाणी मिळावी. याचा अर्थ ते कमळावरती लढायला तयार आहेत. त्यामुळे भाजपचं काम हे बाहेर असलेले खासदारच करणार आहेत.
जितेंद्र आव्हाड हे स्टंटबाज आहे. जितेंद्र आव्हाडाला रोज काहीतरी स्टंट करायचा असतो आणि मीडियामध्ये राहायचं असतं. भारतीय जनता पार्टीची कुठलीही बैठक झाली नाही, संघासोबत तर बिलकुलच झाली नाही. संघ अशा बैठकी घेत नाही आणि कोणताही असा निर्णय नाही. भारतीय जनता पार्टी ही महायुतीमध्येच लढणार आहे.